राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
Unique Academy Computer and Coaching Classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर 11वीं और 12वीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं. यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है. पांचवी, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं. उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं. लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम. यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं. हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, malegaon.
प्रयत्न चालू आहे.
काम केलं तुम्ही, आता पुढे होत नाही.
होणार नाही म्हणून असं म्हटलं.
कोणी?
भुसे साहेबांनी.
प्रयत्न करतोय म्हणे.
प्रयत्न
प्रयत्न किती करताय?
आमच्या जेवढे प्रयत्न झाले तेवढं आम्ही केले.
करून घेतलेलं आहे ते आधार कार्ड सुद्धा. पैसे काढून घेतले.
आमच्या गावात
कोरोना काळात 5-5 हजार रुपये आले होते ना, ते 5-5 हजार रुपये दुसऱ्यांनी यूज करून घेतलेले आहेत.
आमच्या गावामध्ये अध्यक्ष पद करून दुसरे कामं करत नाही, काय उपयोग आहे त्यांना? पैसे घेतात 300-300 रुपये दरवेळेस फॉर्म भरायला. आतापर्यंत तीन चार वेळेस फॉर्म भरले गेलेले.
दोन तीन फॉर्म भरून गेले.
तीन चार वेळेस फॉर्म भरून कामं नाही होत काय?
साहेबांकडेही गेलो होतो. 3 ते 4 वेळेस नाशिकलाही जाऊन आलो, पण आमचा कोणताही कामाचा लाभ मिळत नाही. आणि हे सरे तोंड पाहून कामं चालतायत झोडग्यात. एवढेही पुढारी आहेत.
आणि जेवढे कारागीर तेवढे आलेले आहेत.
टोटल का जे ओरिजिनल कारागीर आहेत त्यांना लाभ मिळत नाही आणि जे डुप्लिकेट आहेत त्यांना लाभ मिळत.
मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
शेखर दादा आगे बढ़ो. मी गोरख श्रावण शिंदे, राहणार झोडगे.
काय विषय होता?
हे बांधकाम योजनेचं कार्ड आहे आमचं 2013पासून, तर ते आजपर्यंत झालेलं नाही. आम्हाला कोणताही लाभ मिळालेला नाही. आम्ही भुसे साहेबांकडेही गेलो होतो. 3 ते 4 वेळेस नाशिकलाही जाऊन आलो, पण आमचा कोणताही कामाचा लाभ मिळत नाही. आणि हे सरे तोंड पाहून कामं चालतायत झोडग्यात. एवढेही पुढारी आहेत.
टोटल कारागीर आहेत आम्ही.
आणि जेवढे कारागीर तेवढे आलेले आहेत.
टोटल का जे ओरिजिनल कारागीर आहेत त्यांना लाभ मिळत नाही आणि जे डुप्लिकेट आहे त्यांना लाभ मिळतोय.
आमचे 2013चे फॉर्म राहून आमचे रेन्यू होत नाहीये, कार्ड पण रेन्यू होत नाही.
हा, आणि पुस्तकांना डायरेक्ट म्हणजे 2019 ते 2024 पर्यंत रेणू केलेल्या पावत्या आहेत. आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलेलं होतं 19ला आम्ही.
परत आता म्हणतोय ते रेन्यू झालेले नाही, तेव्हा रेन्यू केलेले होते आणि आता म्हणतोय रेन्यू झालेले नाही.
हा
त्याच्यामुळे आम्हाला आता काय करायचं ते समजून राहिलं. आम्ही शेखर साहेबांना त्यांना धरलेलं आहे, आता ते आमचं काम करून देणार आहे.
हा आम्ही 6
आम्हाला आता न्याय मिळवून दिला.
हा.
महिन्यापासून या कामासाठी झडतोय. कमी 4 ते 5 वेळेस नाशिक जाऊन आलो, 2-3 वेळेस भुसे साहेबांच्या ऑफिसला जाऊन आलो. भुसे साहेब म्हणताय होतंय होतंय काम, पण काम मार्गीही लागत नाही आमचं.
तुमचे निवेदन असेल आहे का?
काय नाव आपलं?
विनोद एकनाथ इंगळे, मी झोडगे गावातून आहे. तर आम्हाला आमचा कोणताही लाभ भेटत नाही आणि आमचं जे कार्ड आहे ते रेणू पण होत नाही 4 वर्ष. ते म्हणताय 2024 पर्यंत रेणू दाखवलं त्यांनी आणि ते आता म्हणताय की तुम्ही परत रेणू करावं लागेल, पण ते होत पण नाही. आणि जो लाभ आहे तो जो मेन कारागीर आहे त्याला भेटत नाही, दुसऱ्याच हे करताय.
तुम्ही तहसीलदारकडे साहेबांकडे असं म्हणत होतं की तुमचे पैसे खोटे आधार कार्डवर निघताय.
हो, निघू राहिले, बरोबर.
हो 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 हो
ते पण होत होतं.
मेसेज पण पडलेले आहेत आणि मोबाईलमध्ये मेसेज पण आलेले आहेत, दिसणार आहेत.
जे आमचे
आणि आम्ही फॉर्म भरण्यासाठी 2-3 वेळेस 300-300 रुपये दिले आणि अध्यक्ष लोकांनीच खाऊन घेतले, काम पण करत नाही ते.
कोण आहे अध्यक्ष?
अध्यक्ष सोमनाथ बापू.
ते पैसे काढण्याचे काय विषय ते?
ते अशी गंमत झालेली आहे की या पुस्तकाला आम्ही आधार कार्ड लिंक केलेलं होतं, तर ते कोरोना काळात आम्हाला 5-5 हजार रुपये आले होते.
आधार कार्ड यूज झालेला आहे.
तर आधार कार्ड यूज दुसऱ्यांनी हे पैसे वापर केलेला आहे. त्याचा आधार कार्ड लावून आणि हा नंबर, या आधार कार्डचा नंबर घेऊन आणि वापस हे पैसे त्यांनी खाल्लेले.
कोणी खाल्लेले आहे?
ज्यांनी हे आता ते खादले कोणी तेच आम्हाला कळत नाही.
ते काही सांगता येत नाही, पण मेसेज पडतोय आता.
मॅसेज पडतोय आम्हाला तसा.
हां,
हे रेणूचे आहे सगळं.
ही रेणूच्या पावत्या आहेत. आता एवढ्या पावत्या रेणू करून बी यपा 2018
2018चे परत 23 पर्यंत आहे.
यपा 2018 तर 2023 पर्यंत रेणू झालेल्या पावत्या होत्या, तरी ते आता म्हणतायत तर तुमचे रेणू झालेले नाहीत बुवा पुस्तकं. मग आता आम्ही कोणाकडे जायचं? क्युरी घडी घडी क्युरी काढतात ते. मग क्युरी आता ही आम्हाला कळणार आहे का? आता हे मोठले.
आम्ही सगळ्याकडे फिरून आलो, मग नंतर शेखरभाऊकडे आलो. ते आता आमचं काम करून देणार आहे.
काय विषय नेमका शेतकरी यांचा?
विषय असा आहे की जे काही बांधकाम कामगार आहेत, जसं काही गवंडी म्हणतो आपल्या भाषेमध्ये आपण, तर शासनाने त्यांच्यासाठी काही योजना काढलेल्या आहेत. त्यांना जसं काही पेटी असेल, काही भांडे असतील, वर्षाला काहीतरी 4-5 हजार रुपये असा लाभ दिला जातो. परंतु जे खरे कामगार आहेत झोडग्यातील, जवळजवळ माझ्या मताने आणि त्यांच्या सांगण्यावरून जवळजवळ 500 हे कारागीर ओरिजिनल असून त्यांना कुठलाही लाभ मिळाला नाही आणि त्यांच्या नावावर लाभ सुद्धा लाटला गेलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हे कामगार सांगतायत की एक फॉर्म भरण्यासाठी त्यांच्याकडनं 300 रुपये घेतले गेले आणि एक फॉर्म हा कमसे कम 3 ते 4 वेळेस भरला गेला फॉर्म. म्हणजे 4 वेळेस जर कधी फॉर्म भरला गेला असेल तर एका फॉर्मसाठी जवळजवळ 1200 रुपये खर्च यांना करावे लागले. आणि एकीकडे आपण जर पाहिलं, जे खरोखर कारागीर आहे, जे खरोखर काम करतात, जे खरोखर लाभधारक आहेत, त्यांना तो लाभ न देता वशिल्याबाजीने दुसऱ्यांना तो लाभ दिला गेला. आणि जे झोडग्यातले जे काही ग्रामसेवक आहेत यांची सुद्धा ती तेवढी जबाबदारी होती की जर समजा तुम्हाला वरून शासनाचा एखादा जर कधी योजना आल्या असतील तर त्याची माहिती देऊन त्याला काय कागदपत्र लागतात त्याची पूर्तता करण्यासाठी सुद्धा यांना त्यांनी सांगितलं गेलं पाहिजे होतं. परंतु जाणून बुजून कुठेतरी कानाडोळा करायचा आणि दुसऱ्या बाजूने दुसरे लोक ते योजनेमध्ये घुसून आणि ज्यांचा काही संबंध नाही त्या योजनेशी, त्या योजनेचा पूर्ण लाभ हा त्या लोकांना दिला गेला. आणि या संबंधी ज्या खात्याचे जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, कोणी इंजिनियर असेल, त्या सगळ्यांना माझा एक इशारा आहे, एवढ्या 30 तारखेच्या आत जर हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही संबंधित जे काही बांधकाम खात्याचं काय आपलं ते इमारत बांधकामाचं काही जे मंडळाचं काही कार्यालय आहे त्याच्यासमोर आम्ही सगळे 400-500 लोक कपडे काढून आंदोलन करणार आहोत. कारण या लोकशाहीमध्ये आमच्यासारख्यांना आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलेला आहे की कुणाला न मारता न शिवी देता जर तुम्ही संविधानिक मार्गाने जर कधी आंदोलन केलं तर तुम्हाला हा न्याय मिळू शकतो. म्हणून आम्ही सर्वसामान्य माणूस हा जास्तीत जास्त आंदोलन करू शकतो. परंतु आतापर्यंत जी आंदोलन झाली त्याच्यात कधी आम्हाला अपयश मिळालं आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने हे आंदोलन यशस्वी होईल आणि झोडग्यातल्या जे 500 लोक आहेत त्यांना 100% न्याय मिळेल. जर न्याय दिला गेला नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल. या सगळ्यांच्या वतीने मी हा संबंधित अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना हा इशारा देतो. जय जवान, जय किसान.